विकास कामांमधील अंतर्गत कलहामुळे ठाण्याच्या नौपाड्यातील अनेक सहकारी गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास बराच काळ रखडल्यानं शेकडो रहिवाशी त्रस्त झाले होते. अखेर आमदार संजय केळकर यांनी संघर्ष आणि समन्वयातून रखडलेला पुनर्विकास दृष्टीपथात आणल्यानं लवकरच शेकडो रहिवाशांना गृहदिलासा मिळणार आहे. या अनुषंगानं काल काही सोसायट्यांना थकीत घरभाड्याचे धनादेश आमदार केळकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दरम्यान यामुळे पुनर्विकास रखडलेल्या ठाण्यातील सोसायट्यांसाठी हा एक प्रकारे रोडमॅप ठरेल असा विश्वास आमदार केळकर यांनी व्यक्त केलाय. ठाण्यातील मेसर्स जोशी एंटरप्राइजेस या कंपनीच्या भागीदारामधील अंतर्गत वादामुळे नौपाडा परिसरातील नवसोनाली, सहजीवन, नोबल, दर्शनी, सुजाता, रचना, अनामिका, नूतन आदी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायट्यांचा पुनर्विकास रखडला होता. पुनर्विकासाला दिरंगाई झाल्यामुळे धास्ती चिंता सतावून रहिवाशी देशोधडीला लागण्याची भीती व्यक्त होत होती. याबाबत रहिवाशांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे धाव घेतली होती. त्यानंतर केळकर यांनी शासन प्रशासन स्तरावर पाठपुरावा केल्यामुळे मेसर्स जोशी बिल्डर्सचे भागीदार डी के सिंग नमले. तसंच शुक्रवारी आमदार केळकर यांच्या उपस्थितीत या सोसायट्यांना थकीत भाड्यापोटी पहिल्या धनादेशाचं वाटप करण्यात आलं. विकासकालाही अडचणी उद्भवू शकतात, परंतु रहिवाशी हा केंद्रबिंदू मानून विकासक आणि संबंधित यंत्रणांनी काम करणं गरजेचं असल्याचं केळकर यांनी सांगितलं. ज्यांच्याशी संघर्ष होता त्यांनाच सोबत घेऊन समन्वयाच्या माध्यमातून एकत्रित लढा दिल्यानंच हे यश लाभलं असून प्रत्येक रहिवाशी स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये जाईपर्यंत पाठीशी राहू अशी ग्वाही केळकर यांनी यावेळी दिली. या कामी ॲडव्होकेट सुभाष काळे आणि विद्याधर वैशंपायन यांचंही सहकार्य लाभलं. या धनादेश वाटपाप्रसंगी शेकडोंच्या संख्येनं रहिवाशी उपस्थित होते. तर व्यासपीठावर माजी नगरसेवक सुनेश जोशी, वास्तुविशारद संदीप प्रदू प्रभू आदी ही मंडळी उपस्थित होती.
निवारा हा मानवी गरज आहे. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून घर नव्हतं. कशा प्रकारचा प्रयत्न केले पूर्ण टीमने आणि आज खरं आज आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतो.
नाही, या शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या धोकादायक इमारतींचा पुनर्विकास सुरू आहे. हा पुनर्विकास होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याला दिरंगाई होते, हा पुनर्विकास रखडतो आणि हे हजारोने रहिवासी म्हणजे आज जे या ठिकाणी जमले, हजारोने ही कुटुंब जी आहे ती अक्षरशः संकटामध्ये देशोधडीला लागल्यासारखं वाटत होतं. कारण की जो इमारत त्यांना जे घरकुल वेळेत मिळायला पाहिजे ते दोन दोन चार चार पाच पाच वर्ष रखडल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होते, भाडंही मिळत नव्हतं, फार मोठं सगळं संकट होतं. आणि त्यामुळे या सगळ्यांचं एकत्रितपणे हा लढा जो आहे तो आम्ही गेल्या चार महिन्यापासून चालू ठेवला आणि या माध्यमातून गुन्हे दाखल करणं किंवा बाकी शेवटी बिल्डरच्या अडचणी बिल्डरकडे असतात, परंतु रहिवासी जो आहे हा रहिवासी थांबू शकत नाही. हा त्या ठिकाणी बेघर झाल्यासारखी त्याची परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यामुळे संघर्ष आणि समन्वय या दोन्हीची तयारी ठेवून या पुनर्विकासाचा जो रखडलेले जे प्रकल्प होते, जवळजवळ आठ प्रकल्प या ठिकाणी आज सुरू होतील आणि या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कंपनी जी आहे त्याचेही या ठिकाणी उपस्थित आहे. या माध्यमातून पहिले भाड्याचे चेक हे या सोसायट्यांना देण्यात आलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये रितसर सगळी ॲग्रीमेंट करून पुढची देखील भाड्याचे चेक आणि प्रत्यक्ष इमारतीचं काम. शेवटी या ठिकाणी राहणारे लोक आहेत हे दोन दोन तीन तीन पिढ्या राहणारे लोक आहेत आणि त्यांचा पुनर्विकास आणि त्यांना लवकरात लवकर घर मिळणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून यांच्या पाठीशी यांच्याबरोबर रहिवाशांच्या राहण्याचं काम जे आहे ते आम्ही करतो आहोत. याच्या पाठीमागे मोठी आमची टीम आहे, परंतु अनेक अडथळे जे आहेत ते त्या बाबतीमध्ये अडथळे दूर करण्याकरता दोन्ही बाजूंना मदत करण्याचं काम आत्तापर्यंत करतो आहोत आणि हे काम जे आहे ते आता आज सुरू झालं आहे आणि मला विश्वास आहे की हे पुढे अखंडितपणे चालू राहील आणि हा एक चांगला <coughs> उरलेले जे रखडलेले प्रकल्प आहेत त्यांना देखील एक मोठा रोडमॅप असेल की त्यांनी देखील अशा पद्धतीने समन्वयामधनं देखील काम करावं. संघर्ष तर करावाच लागतो. सुरुवातीला आम्ही संघर्ष केला, अनेक गुन्हे दाखल केले, पोलिसांच्या बरोबर आम्ही बैठका घेतल्या आणि त्या माध्यमातून हे आज आपल्याला सुरुवात झालेली बघायला मिळते. आणि त्याच्यामुळे मी जे म्हटलं की संघर्षातून समन्वय साधला आणि समन्वयामधनं आज हे काम जे आहे ते आपल्याला सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळतं. मला विश्वास आहे की लवकरात लवकर यांना आपली घरकुलं मिळतील आणि ही सगळी जी संकटग्रस्त मंडळी आहे.
मुंब्र्यातील शिळफाटा परिसरात पावसाचं पाणी साचल्यामुळे ठाण्याकडे जाणाऱ्या रस्त्यांवर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे शिळफाटा दोस्तीजवळील रस्त्यावर गुडघापेक्षा जास्त पाणी साचलं, त्यामुळे वाहतूक बाधित झाली. रस्ता समुद्रात रूपांतरित झाल्याचं या ठिकाणी चित्र दिसून आलं. मुलं या पाण्यात पोहतानाही दिसून आली, तर अनेक गाड्या या पाण्यातून हळूहळू प्रवास करत होत्या. शिळफाट्याहून कल्याण फाट्याकडे ठाण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी साचलं. महानगरपालिका प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे येथे पाणी साचल्याचं स्थानिक नागरिकांनी आरोप केलाय. अनेक नाल्यांची सफाई न झाल्यामुळे आणि योग्यरित्या स्वच्छता न झाल्यामुळे पावसाचं पाणी रस्त्यावर साचल्याचा आरोप नागरिकांनी यावेळी केला.
क्या वजह है यहाँ पर जो पानी भर रहा है, क्या साफ सफाई नहीं हुई या फिर बताया जा रहा है कई नाले के पूरे आ, बिल्डिंग बनाने के दौरान बंद भी कर दिया गया है?
यहाँ नाल इधर सब आगे पीछे बिल्डिंग बनने की वजह से नाले भी पतले हो गए, प्लस ये साफ़ नहीं हुआ है, इसकी वजह से हमको उधर जाने में भी तकलीफ हुई। अभी देखिए इधर इतना पानी भरा हुआ है, लोग कैसे यहाँ से वहाँ जाएंगे? छोटे छोटे बच्चे हैं, कभी गिर गए नाले में या और कहीं गिर गए, इतना पानी भरा हुआ है, कैसे लोग जाएंगे यहाँ से? ना नालों की साफ़ सफाई है ना कुछ है यहाँ पे। बस पानी थोड़ा सी बारिश हुई, देखो पूरा पानी भर गया, पूरा रोड ब्लॉक हो गया, लोगों को तकलीफ आने जाने में। वहाँ से जाने वाले यहाँ से जा रहे, यहाँ से जाने वाले वहाँ से जा रहे, पूरा रोड जाम है, पूरा रोड ब्लॉक हो गया है।
मनपा प्रशासन की लापरवाही है।
लापरवाही समझो इसको। शासन प्रशासन जब ध्यान देगा तो पानी नहीं भरेगा ना यहाँ पे सर। थोड़ा सी बारिश में पानी भर गया यहाँ पे।
ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू व्हावा या मागणीचा सतत पाठपुरावा करणारे भाजप आमदार संजय केळकर यांचा आज कर्मचाऱ्यांनी जाहीर सत्कार केलाय. केळकर यांनी ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावला. त्याचबरोबर महानगरपालिकामधील गट ड कर्मचाऱ्यांची रखडलेली पदोन्नती, संवर्ग बदलीनं नियुक्त लिपिक कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करणं, अग्निशमन सेवा, आरोग्य सेवा यांच्या सेवा प्रवेश नियमात बदल करणं, वाहन चालक अडट दोन हजार एकवीस नंतरचे कर्मचारी वर्ग यांची वेतन त्रुटी दूर करणं, सातवा वेतन आयोगाची थकबाकी, बंद केलेली एम ए पदवी वेतनाची वाढ लाव चालू करणं, वाहतूक भत्ता लागू करणं, सफाई कामगारांच्या वारसांचे प्रश्न, त्यांच्या घरांचे प्रश्न मार्गी लावणं या नियमानुसार करणं, कंत्राटी कामगारांना कायम करणं, अधिकारी कारवर कारवाई करणं, तसंच निवृत्त कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी आणि इतर अनेक प्रश्न अशा कर्मचाऱ्यांच्या अडचणींचे गाऱ्हाणे ऐकून घेतले. यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी केळकर यांचा सत्कार केला. कामगारांवरील अन्याय यापुढे खपवून घेणार नाही. जो अधिकारी चांगलं काम करेल त्याचं कौतुक करू, पण जे अधिकारी कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्याचं काम करतील त्यांना सोडणार नाही, अशी आक्रमक भूमिका केळकर यांनी मांडली. कामगार नेता म्हणून नाही तर कामगार मित्र म्हणून सदैव कामगारांच्या पाठीशी असल्याचंही केळकर यांनी सांगितलं.
एक मिनिट, एक मिनिट. हळूहळू काम तुमची ओळख होत लागले, काय सांगाल?
खरं म्हणजे मी कामगार नेता नाही तर कामगार मित्र आहे आणि गेल्या दहा वर्षापासून निरनिराळ्या बंद पडलेल्या कंपन्या असतील, महापालिकेमधले किंवा निरनिराळ्या आस्थापनातले कर्मचारी असतील, तर जो जो वंचित आहे, पीडित आहे, कष्टकरी आहे, याला न्याय मिळवून देण्याचं देखील काम आमचा लोकप्रतिनिधी म्हणून आहे. आणि त्याच्यामुळे आज या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी माझा सन्मान केला, सत्कार केला. खरं म्हणजे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सुरक्षा पाहिजे, सुविधा पाहिजे, सन्मान पाहिजे आणि या तिन्ही गोष्टीकरता जे जे करायला लागेल ते मी करत असतो. अनेक विषय यांचे प्रलंबित आहेत.
आणि जे महापालिकेच्या स्तरावरही सोडवू सोडवले जाऊ शकतात. शासन निर्णय होऊन देखील काही विषय प्रलंबित आहेत आणि कर्मचाऱ्याला जर कोणी वेठीस धरण्याचं काम करत असेल, जो कष्टकरी आहे, जो इमाने इतबारे काम करतोय, तर त्या पद्धतीने त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण लढायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने देखील कर्मचाऱ्यांचे जे प्रलंबित काही विषय आहेत त्या विषयाकरता देखील आता पुढच्या काळामध्ये आम्ही माननीय आयुक्त आणि या संबंधित अधिकारी यांची देखील बैठक घेणार आहोत. आणि शेवटी कर्मचारी महापालिकेतला जर व्यवस्थित राहिला, त्याला जर व्यवस्थित न्याय मिळत गेला तर शेवटी महापालिकेच्या माध्यमातून चालणारा शहराचा गाडा, विकासाचा गाडा जो आहे तो योग्य पद्धतीने चालू शकतो. त्याच्यामुळे हे कष्टकऱ्याचे हात पुढच्या काळामध्ये देखील मजबूत आणि भक्कम करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
विशाळगड अतिक्रमणाविरोधात उभ्या ठाकलेल्या छत्रपती संभाजीराजांच्या भूमिकेला भारतीय मराठा महासंघानं समर्थन दिलं असून विशाळगड आंदोलनाला जाहीर पाठिंबा व्यक्त केलाय. तसंच येत्या आठ दिवसात छत्रपती संभाजीराजांची भेट घेऊन महासंघाच्या वतीनं निवेदन सुपूर्द करणार आहोत, अशी माहिती भारतीय मराठा महासंघाचे नूतन प्रदेश अध्यक्ष महेश कदम यांनी दिली आहे. भारतीय मराठा महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर महेश कदम यांनी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. मराठा आरक्षण ते विशाळगड आंदोलन आदी विषयांवर त्यांनी यावेळी परखड मत मांडलं. मराठा समाजाच्या नावानं सध्या बरंच राजकारण सुरू आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण ते आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे नव्वद टक्के मुख्यमंत्री मराठा समाजाचे आहेत. या राजकर्त्यांकडून मराठा समाजाला अपेक्षा आहेत. मराठा आरक्षणासाठी लढणारे योद्धे मनोज जरांगे यांची भूमिका योग्यच आहे, परंतु त्यांनीही संयमानं घेणं गरजेचं आहे. मराठा आणि ओबीसी वाद होऊ नयेत ही महासंघाची भूमिका आहे. मात्र कुणी आपली पोळी भाजून घेत असेल तर त्याला मराठा महासंघाचं समर्थन नसेल. तसंच विशाळगडावर जो काही अनुचित प्रकार झालाय तो समाजकंटकांनी केल्याचा दावा करून महेश कदम यांनी विशाळगडाच्या अतिक्रमणाविरोधात छत्रपती संभाजीराजे यांनी जी भूमिका घेतली आहे त्याला मराठा महासंघाचा जाहीर पाठिंबा असून येत्या आठ दिवसात छत्रपतींना भेटून या संदर्भातील निवेदन देणार असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर विशाळगड प्रकरणी जे काही गुन्हे दाखल झालेत ते मागे घेण्यासाठी शासनाला विनंती असो अथवा जे काही प्रयत्न असतील ते करणार असल्याचंही महेश कदम यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान महासंघाचे राष्ट्रीय प्रवक्ते राजन गावंड यांनी भारतीय मराठा महासंघ मराठा आरक्षणाच्या विरोधात नसल्याचं सांगितलं. मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे, मात्र सध्या जी काही राजकीय चिखलफेक सुरू आहे, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमा पार्श्वभूमीवर हे घोंगडं भिजत ठेवून जे राजकारण केलं जात आहे त्याला महासंघाचं कधीही समर्थन नसल्याचंही त्यांनी नमूद केलं.
ठाणे शहरात शुक्रवारपासून सुरू झालेल्या पावसाचा जोर आज पहाटे वाढला. शहरात पहाटे तीन तासात पंच्याहत्तर मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली असून या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात स्कूटरचं अर्ध चाक बुडेल इतकं पाणी साचलं. यामुळे येथील वाहतूक संथगतीनं सुरू होती. तर सिद्धेश्वर तलाव परिसरात संरक्षक भिंत पडल्यानं रस्ता खचला असून यात कोणीही जखमी झालं नाही. ठाणे शहरात काल दिवसभर पाऊस सुरू होता, परंतु पावसाचा जोर फारसा नव्हता. शनिवारी पहाटे पावसाचा जोर वाढला. गेल्या चोवीस तासात शहरात एकशे चार मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. त्यापैकी पहाटे साडेपाच ते साडेआठ या तीन तासात पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. याच काळात शहरातील सखल भागांमध्ये पाणी साचलं. गजानन महाराज चौक, वंदना सिनेमागृह, जांभळी नाका, पेढ्या मारुती मंदिर परिसर, कोपरी बाराबंगला तसंच इतर सखल भागांमध्ये पाणी साचल्यानं हा परिसर काहीसा जलमय झाला. या ठिकाणी स्कूटरचं अर्ध चाक बुडेल इतकं पाणी साचलं होतं. त्यामुळे या भागात वाहतूक काहीशी संथगतीनं सुरू होती. पाचपाखाडी भागातील सिद्धेश्वर तलावातील रस्त्यालगतची संरक्षक भिंत कोसळली असून यामुळे रस्त्याचा काही भाग खचला. या घटनेत कोणीही जखमी झालं नाही. सकाळी साडेआठ वाजल्यानंतरही शहरात पाऊस असाच सुरू असला तरी पावसाचा जोर काहीसा कमी झालाय. यामुळे सखल भागात साचलेलं पाणी काहीसं ओसरताना दिसून आलं. पावसाळ्यादरम्यान शहरातील महामार्गावर मात्र वाहतूक सुरळीतपणे सुरू असल्याचं चित्र होतं.